नमस्कार मित्रांनो, आज मी परत तुमच्या समोर आलो कारण आता तुम्हाला एक छान बातमी द्यायची आहे का आता आपल्या 830 नंबरवर तिरंगा न्यूज तर चालू झालेलं होतं गणपतीपासून, पण आता मी तुम्हाला आमचे जुने सहकार्य सलीमभाई पत्रकार यांचा प्रजासत्ताक न्यूज हा पण आता 830 नंबरवर दिसणार आहे. तरी सर्व प्रेक्षकांनी आता प्रजासत्ताक न्यूज आणि तिरंगा न्यूज, DEZ NEWS हे बातम्या टीव्हीवर बघायचा आनंद घेण्याचं विसरू नका. आणि हे सगळे माझे जुने सहकारी आहे. आधी आम्ही संगमनेरमध्ये दाखवत होतो, आता जवळजवळ हे 4 जिल्ह्यामध्ये दिसणार आहे. नाशिक जिल्हा पूर्ण आहे, अहिल्यानगर जिल्ह्यात उत्तर अहिल्यानगर जिल्हा म्हणजे कोपरगाव, श्रीरामपूर, राहुरी, विळद घाटापर्यंत, संगमनेर, अकोले या ठिकाणी दिसणार आहे. आणि पुणे जिल्ह्यात काही भाग आणि काही भाग औरंगाबाद जिल्हा म्हणजे आजचं जे बदललेलं नाव आहे छत्रपती संभाजीनगर जिल्हा, वैजापूर वगैरे त्या भागात पण डेन केबलची लाईन चालू आहे. तर सगळ्यांना विनंती आहे का आता मोबाईलवर आनंद घ्या, पण आपल्या मोठ्या स्क्रीनवर पण प्रजासत्ताक न्यूज आणि तिरंगा न्यूज, हा DEZ NEWS तर चालूच आहे, तिन्ही चॅनलचा आनंद घ्या. नमस्कार.